नमस्कार मित्रांनो, मराठी स्पेशल general knowledge या आपल्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आजचा पहिला प्रश्न आहे, मानवी मेंदूचे सरासरी वजन किती ग्रॅम असते? एक तेराशे ग्रॅम, दोन पंधराशे ग्रॅम, तीन सोळाशे ग्रॅम आणि चार सतराशे ग्रॅम. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक तेराशे ग्रॅम. प्रश्न दुसरा आहे, तात्पुरती स्मृती ही किती सेकंदापर्यंत राहू शकते? एक वीस सेकंद, दोन तीस सेकंद, तीन चाळीस सेकंद आणि चार साठ सेकंद. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन तीस सेकंद. प्रश्न तिसरा आहे, सामान्य व्यक्तीचा I Q किती असतो? ऑप्शन एक सत्तर, दोन नव्वद, तीन शंभर आणि चार एकशे वीस. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन शंभर. प्रश्न चौथा आहे, मानवी शरीरातील सर्वात छोटी ग्रंथी कोणती? एक थायमस ग्रंथी, दोन वृक्क संप्रेरक, तीन जनन ग्रंथी आणि चार पिनियल ग्रंथी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार पिनियल ग्रंथी. प्रश्न पाचवा आहे, मानवी यकृतामध्ये कोणते व्हिटॅमिन तयार होते? एक व्हिटॅमिन ए, दोन व्हिटॅमिन बी, तीन व्हिटॅमिन बी ट्वेल्व आणि चार व्हिटॅमिन सी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक व्हिटॅमिन ई. प्रश्न सहावा आहे, रक्तातील साखरेवर नियंत्रण ठेवण्याचे काम कोणते संप्रेरक करते? ऑप्शन एक इन्सुलिन, दोन सोमॅटोस्टॅटिन, तीन ट्रिप्सिन आणि चार ग्लुकॅगॉन. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक इन्सुलिन. प्रश्न सातवा आहे, मानवी शरीरातील प्रथिनांचा कारखाना म्हणून कोणत्या पेशीला ओळखले जाते? एक अंतर्द्रव्य जालिका, दोन गॉल्गिकाय, तीन लयकारिका आणि चार तंतुकणिका. तर याचं योग्य उत्तर आहे एक ऑप्शन क्रमांक एक आंतरद्रव्य जालिका. प्रश्न आठवा आहे, मानवी शरीरात किती स्नायू असतात? एक चारशे स्नायू, ऑप्शन दोन पाचशे स्नायू, तीन सहाशे स्नायू आणि चार सातशे स्नायू. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक चारशे स्नायू. प्रश्न नववा आहे, वनस्पती वर्गीकरणातील खालीलपैकी पायाभूत घटक कोणता? एक जीनस, दोन कुळ, तीन ऑर्डर आणि चार स्पीसीज. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक चार स्पीसीज. प्रश्न दहावा आहे, खालीलपैकी एक बीजपत्री वनस्पती कोणती? ऑप्शन एक आंबा, दोन पिंपळ, तीन बांबू आणि चार मोहरी. तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक तीन बांबू.